तर शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जाणारा छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ भाजपनं मागितला असल्याची माहिती केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड यांनी दिली आहे. छत्रपती संभाजीनगरमधून आपण स्वतः इच्छुक असल्याचंही त्यांनी म्हटलंय. माढा लोकसभा मतदारसंघाच्या निरीक्षक पदाची जबाबदारी मिळाल्यानंतर कार्यकर्त्यांची मतं जाणून घेण्यासाठी ते माढा मतदारसंघात आले होते.
संपत्या ऋतूमध्ये महागाई झाली. अमेरिका घ्या, चायना घ्या, जर्मनी घ्या, जपान घ्या, इन्फ्लेशन रेट हा भारत देशाचा कमी आहे, कारण कोविड.
त्यावेळी त्यांनी संभाजीनगरच्या जागेबद्दल इच्छुक असल्याचं सांगितलं.
संभाजीनगरची जागा, लोकसभेची जागा भारतीय जनता पार्टीनं मागितलेली आहे असं मला सांगण्यात आलेलं आहे आणि आमची तयारी सुरू आहे संभाजीनगरच्या जागेसाठी. पण शेवटी पार्लमेंटरी बोर्ड आणि महायुती जो निर्णय देईल तो आम्हा सर्वांना मान्य असेल. त्याहीपेक्षा संभाजीनगरचा खासदार यावेळेसचा माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना सपोर्ट करणारा असेल. मी एक इच्छुक उमेदवार नक्कीच आहे, पण शेवटी पक्ष सांगेल. मी पक्षाचाच कार्यकर्ता आहे, पक्ष सांगेल ते मला मान्य असेल.